राष्ट्रीय महामार्गाच्या कामात अडथळा ठरणाऱ्या कडा टाकळी विद्युत वाहिनीचे पोल काढण्याची वारंवार मागणी करूनही त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या महावितरण अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी कडा आणि परिसरातील नागरिक आक्रमक झाले असून सरपंच युवराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली कडा येथे मंगळवार दिनांक 10 जून आंदोलन करण्यात आलंय. महावितरणचे Ashti येथील अभियंता देशमुख यांनी रविवारपर्यंत पोल काढण्याचं आश्वासन दिल्यानं आंदोलन सध्या स्थगित करण्यात आलंय. येत्या रविवारपर्यंत अधिकारी यांनी पोल न काढल्यास आंदोलनकर्ते सोमवारी पोल काढणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. प्रतिनिधी आयुब मोमीनसह कॅमेरामन रेहमान सय्यद, कडा Ashti.
साधारणपणे 3 दिवस त्या कामाला सुरुवात व्हायला साधारण. फक्त जे इमर्जन्सी आहे ते आम्हाला सांगा, म्हणजे आपण ते पहिले काढू एका दिवसात.
इमर्जन्सी सगळंच आहे.
जिथून सुरुवात करायची शहरातलं
नाही, टाकळी फाट्यापासून तर तुम्हाला तुमच्या याच्यापर्यंत सगळंच काढायचं. आता काय झालं, खाली कामच करताय ना.
आपण काय करू, ते काम एकदा लाईन फेकून चालू झाली का ते कंपनीच्या लोकांना विचारू आपण पहिलं तुम्हाला कुठं काम करायचं, कुठलं पोल काढायचं, म्हणजे ते
आधी पोल काढायला लावून द्या, मग काम करू दे तिकडं, आहे का नाही?
त्यांचं काम त्या दिशेने आपण सुरुवात करू, काम तर करायचं त्या दिशेने सुरुवात करू, म्हणजे
आपण साधा आज काय आहे, मंगळवार आहे, बुधवार, गुरुवार, शुक्रवारपर्यंत,
शनिवार पकडा, शनिवारी पूर्ण बंद असतो.
रविवारपर्यंत आम्हाला तुम्ही काढून द्या. नाही तर सोमवारी आम्ही तुम्हाला फोन करणार नाही, काय नाही, धडाधड मशीन आम्ही सगळं तोडून टाकणार.
तुम्ही येऊ बी नका. सोमवारी तुम्ही म्हणजे विनंती करून सांगतो, परत येऊ.
याच्यासाठी पुन्हा कॉन्ट्रॅक्ट सगळा चिखल होऊन जातोय आणि दोन गाड्या बसत आहेत.
काय अडचण काढायचं?
चालू केलं तर पुढच्या आठवड्यात ते काम चालू आहे. तुम्ही चालू तरी करून दाखवा आम्हाला, रविवारी काढायला सुरू करा.
इथं पुढे पुढंच आहे ना.
सुरू करा पुलापासून, तिथं काम चालू आहे, पुलापासून अलीकडे सुरू केलं तिथपर्यंत येईल काढून. 3 वर्षात कमी नाही घेतलं साहेब तुम्ही. असं असं काय म्हणजे गावात यायला गोडा लागला सगळ्यांना.
तुम्ही आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला रुपये दिलाय का?
इथं आमच्या दुकान आहे इथं, एक झटके सुद्धा माणूस असं असं काय करतात?
आम्ही लावून दिलाय का? आम्हाला सर गाव म्हणते, पैसे
कशाचा पाऊस? 20 ते 28 8 दिवस पाऊस राहिला.
पेट्रोल पंपापासून महादेवाच्या मंदिरापर्यंत धंद्याच्या यायला घोडाच लागला.
एक रुपयाचं गिऱ्हाईक नाही, एक रुपयाचं.
सांयंबरचा
15-15 हजार भाडं भरतो, 15-15 हजार.
50,000 धंदा राहिला. शोभा लिंबाचे लोक कुठे जातात? मिरजगावला. टाकळीचे लोक कुठे जातात? मिरजगावला.
2 दिवसात जरी झालं तर 2 दिवसात आता लास्ट स्टेपला काम आहे, काम पॉसिबलच नव्हतं हे.
मी काय म्हणतो की राहू दे एक दिवस गाव अंधारात, आम्ही नाही 3 दिवस झाले अंधारात.
तुम्ही कसं आहे, तुम्ही सांगितल्यामुळे ते झाले, नाही ते काम पॉसिबलच नाही. असं काम आहे ना,
तुम्ही कॉन्ट्रॅक्टर दिला असा भारी, चारच पोलचं काम करतोय, तर मला सकाळी फोन तसं असतं का? म्हणलं तसं असतं म्हणजे गावाने ठरल्यावर काय, मी आता काय करणार?
जाऊ द्या, टाका पाडून काय व्हायचे होऊ द्या, गुन्हे दाखल होते, काय व्हायचे ते होऊ द्या, जाऊ द्या.
काल माहित नव्हतं का? काल माहित झालं ना तुम्हाला? तुम्ही अजून शिरी देतात, तुम्ही काय खातात नेमकं? भाकरी घालून खातात ना? का दुसरं काय खातात तुम्ही वेगळं?
चुकीचं वागू नका.
मग तुम्ही यायचं काम आहे ना आमच्या आधी इथं. आमच्या आधी यायचं, भेटायचं.
काय शेवट आलाय? कधी आले शेवट?
हा, येडत काढतात का काय धंदे?
होय साहेब, चुकीचं आहे.
गावामध्ये आम्ही तुम्ही पैसे खाल्ले का काय?
होईल म्हणजे काय?
फोन करतो.
एक मिनिट ऐका, त्यांनी रोडवाल्याने काय दिलंय लेखी, जेवढं काम हे पोल नाही निघले ते हे सोडून देणार काम. तो गावाच्या याला घोडा लागायचा सगळा, तो काम सोडून निघून जाणार आहे.
हो, त्यांनी पत्र दिले, देशमुख कंस्ट्रक्शननी पत्र
आम्हाला तिथं काम करायला
आता
दिले.
जागाच नाही.
यांना आपण मीटिंग मध्ये बोललो होतो ना, तुम्ही मीटिंग मध्ये आलते ना आमच्या एकदा ग्रामपंचायतच्या, तुम्हाला सांगितलं ना साहेब तुम्ही, तेव्हा तुम्ही काय म्हणले होते की होणार लवकर, की रोडचं काम होते, एक पट्टी लगेच करू. मग आता एक पट्टी झाली की एक पट्टी लोक इथं कसे वागले असते विचार करा जरा.
मग आता कवर अहो लोक विचार करतात ना, असं नाही ना, चुकीचं काय वागत.
थोडा बरोबर होऊन द्या, काय परिस्थिती होती बाहेर तुम्ही तर इथंच रोज.
आपण त्या साईडला काय होतं, त्या साईडला काम चालू आहे, ते दिसत नाहीये खरंच. भानगड कशी आहे?
आम्ही तिकडे पण जाऊन येतो,
हा,
तुम्ही काढा.
पूर्ण काम झालंय.
ते काम हा
आम्ही तिकडे पण जाऊन येतो.
उद्या झालं तर उद्या खाली होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही.
उद्याचा हे बघा, उद्याचा
आम्ही काय रोज आउट
लेखी द्या, लेखी किती दिवसात येतात आम्हाला लेखी द्या.
नाही नाही, उद्याचा हे बघा, उद्याचा पूर्ण शब्द नाही देत आहेत, पण परवापर्यंत ते फायनल होणार आहे.
काल घेतलंय, आज घेतलं, उद्या घेऊ का? आउट रोज पण घेतोय आम्ही आता.
फक्त फक्त एक ठिकाणी तुमची मदत घेणार आहे तिथं सुद्धा मदत सोपं
हे बघा, शनिवारी घेणार होतो, शनिवारी.
आम्ही कशाला बी तयार आहेत ना तुम्हाला मदत करायला.
चुकीचं एक ठिकाणी मदत घेणार.
विद्युत पोल काढण्यास सुरुवात केली.
हा साबरखेडा Ashti या रोडचं काम देशमुख कंस्ट्रक्शनकडे आहे. गेले 2.5 वर्ष झाले हा रोड खांदून ठेवला आहे. एक साईडची एक पट्टी त्यांनी सिमेंट रोड पूर्ण केला आहे, पण त्या देशमुख कंस्ट्रक्शनला अडचण अशी आहे की ह्या साईडला टाकळीला जाणारे 32 kVची जी मेन लाईन आहे ती मेन लाईन गेल्या 2 वर्षापासून काढायचा प्रयत्न चालू आहे. त्याचा आम्ही आज महावितरणला व आम्ही हे निवेदन दिलं होतं की बाबा आज आम्ही हे पोल ग्रामस्थ सगळे ते पोल तोडून टाकणार JCB लावून, आणि ते एकदम खुलं आव्हान होतं. परंतु साहेबांच्या देशमुख साहेब आलेत, आमच्या कड्याचे साहेब आहेत, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा शब्द दिलाय की आम्ही रविवारपर्यंत ह्या लाईनचे सगळे पोल काढून देऊ, आणि न काढल्यास मग त्यांनी तर आश्वासन दिलेच, पण त्यांच्याकडून त्या आश्वासनाची पूर्तता नाही झाली तर सोमवारी सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही हे पोल उखडून JCBने फेकून देणार.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta news network.